आपण परत एकदा live येतोय. live येण्याचा प्रमुख उद्देश, आता तुम्ही जवळजवळ संपूर्ण महाराष्ट्रात आपण जर आज वातावरण बघितलं तर खूप ठिकाणी अवकाळी पाऊस झालाय आणि अजूनही दोन तीन दिवस अवकाळी पाऊस सांगण्यात येतोय. तर आपल्या सोबत या ठिकाणी हवामान तज्ज्ञ तोडकर साहेब आहेत. तर नमस्कार तोडकर साहेब.
नमस्कार, नमस्कार.
तर तोडकर साहेबांचा एकदा मी परिचय देऊ इच्छितो की गेल्या तीन ते चार वर्षापासून ते शेतकऱ्यांना वेळोवेळी मार्गदर्शन करत असतात की वातावरणामध्ये होणारे बदल, म्हणजे जसं अवकाळी पाऊस असेल, पाऊस येताना किती येणार, कुठे येणार, कसा पाऊस राहील, याविषयी त्यांचे जे अनुमान असतात ते जे सांगतात ते अतिशय ॲक्युरेट आलेले आहेत. आपणही बऱ्याच वेळेस आपल्या चॅनलवरती व्हिडिओ शेतकऱ्यांसाठी दिलेले आहे. त्यामुळे जेही शेतकरी live असतील त्यांनी live यावं. आजचा जो आपण live घेतोय खूप महत्वाचा आहे. त्यांच्याकडून आपण आजचा प्रमुख विषय असं जाणून घेणार आहोत की मे महिन्यामध्ये आता जो अवकाळी पाऊस पडतोय हा कमी जास्त प्रमाणात किती पडेल आणि याचा परिणाम येणाऱ्या मान्सूनवरती काय होऊ शकतो, हे आपण एकंदरीत तोडकर साहेबांकडून जाणून घेणार आहोत की अवकाळी पाऊस आणि अवकाळी पाऊसमुळे होणारे समोरचे मान्सूनवर किंवा जून महिन्यामध्ये सीझन मध्ये येणाऱ्या पावसावर काय परिणाम होईल. तर नमस्कार तोडकर साहेब, तुम्ही सविस्तर यावर जर भाष्य केलं तर आपल्या संपूर्ण शेतकऱ्यांना सगळ्या गोष्टी माहिती होतील. तर तुम्ही याविषयी सांगा.
नक्कीच. आता अ, आपण दोन हजार तेवीसचं जर चित्र बघितलं, तर संपूर्ण महिन्यामध्ये फेब्रुवारी, मार्चपासून तर सुरुवात झाली आहे आणि एप्रिल आणि अ, मेमध्ये तो खूप बरसला होता. त्यामुळे अ, दोन हजार तेवीस जे आहे अ, दोन हजार चोवीसला अ, सॉरी तेवीसला दुष्काळी परिस्थिती निर्माण झाली होती. पण ही कंडिशन थोडी वेगळी आहे. यंदा मान्सून आपण पाच मार्चला जो रिपोर्ट दिलाय, त्यानुसार दहा टक्के वाढ होणार आहे. सध्या मे महिन्यामध्ये आपण त्याबद्दलही बोलणार आहोत. या तारखा अजून किती दिवस आहेत. तर ह्या मे मधल्या अ, ज्या पावसाचं जे अ, चित्र आपल्याला पाहायला मिळतंय, बऱ्याचशा भागामध्ये अ, गारपीट, मोठे-मोठे कंडिशनचे वादळं हे देखील पाहायला मिळत आहेत. पण मान्सूनवरती याचा परिणाम फक्त दिवसागणिक ढकलण्याचा होईल.
हॅलो तोडकर साहेब, टेक्निकली इश्यूमुळे तोडकर साहेबांचं कनेक्शन थोडंसं कटलेलं दिसतंय. आपण परत एकदा त्यांना जॉईन करू. टेक्निकली इश्यू आलेला दिसतोय.
तोडकर साहेब, तुम्ही पुन्हा जॉईन होऊ शकता, परत एकदा जॉईन व्हा की परत रिक्वेस्ट पाठवू तुम्हाला. थोडीशी अडचण या ठिकाणी आलेली आहे, परंतु आपण त्यावरही थोडासा तोडगा नक्की काढूया. काय अडचण येते ती बघूया.